महाराष्ट्राच्या संविधानिक पदावर जे मुख्यमंत्री बसलेले आहेत हे सगळ्यांचे मुख्यमंत्री त्याची आई माहीतर मी कधी काढली नाही त्यामुळं ज्यांनी काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करायची असं ते त्यांना एका वाक्यात माझं त्यांना उत्तर असेल बक्षीस जाहीर करावं त्यांनी आमचा जीव घ्यावा आम्हाला गोळ्या घालाव्यात मंडल आयोग लागू होत असताना नव्वदीच्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाठ वाहतील असं इथली माणसं बोललेली आहेत त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी जीभ काय हसरत आहे चालवा आमच्यावर आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय चालवा गळ्यावर सुरी आमच्या आम्ही तयार आहोत मी आत्ता विदाऊट पोलीस संरक्षणाशिवाय मी बीड जिल्ह्यात आहे आत्ता बीड शहरामध्ये प्रेस घेतोय मी जीव आपल्या हातात घेतला आहे हक्क अधिकाराची भाषा बोलतोय हे कोणीतरी बोललं पाहिजे एकही माणूस इथं बोलायला ना तयार नाही जीव गेला तरी चालेल तुम्ही जीभ काय हसरताय घ्या जीव आमचा तुम्ही तसा प्रयत्न करूनही बघितला आहे माझा बळी जाणार असेल ओबीसीच्या आंदोलकाचा मग माझ्यासारख्या अजून माझे बांधव असतील मग ससाने असतील किंवा वाघमारे असतील किंवा अजून कोणी असतील तुम्ही घ्या जीव आम्ही एकटेच फिरत आहोत तुम्ही जीवच घेत आलाय ना आजपर्यंत तुम्ही घोरपडे अरे धनाजी घोरपडेचा जीव घेतला आहे तुम्ही तुम्ही छत्रपती शिवरायांना विरोध केला आहे आम्ही तर गावगाड्यातले बलुती आलुती आहात आहोत आम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्वानी करणारी माणसं आहोत घ्या जीव आमचा चालेल पण आम्ही हक्क अधिकाराची भाषा कुठंही थांबवणार नाही सर ओबीसी आरक्षणाचे